सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामींचे आपल्या आयुष्यातील स्थान हे अनन्य आहे स्वामी हे आईप्रमाणे आपली काळजी घेतात ज्याप्रमाणे आईला आपल्या बाळाला काय पाहिजे हे बाळाने न सांगता कळते तसेच स्वामी आपल्या मनाची इच्छा आकांक्षा सर्व काही जाणतात स्वामी आपल्या सर्व अडचणी दुःखे कष्ट जाणतात म्हणूनच आपण स्वामीप्रती केवळ समर्पणाची भावना ठेवावी आपले सर्व काही स्वामीचरणी अर्पण करावे आणि जसा अर्जुनाने आपल्या रथाचा लगाम श्रीकृष्णाच्या हाती दिला होता तसाच आपण आपल्या आयुष्याचा दोर ही स्वामींच्या हाती द्यावा मग आपण स्वामींना काय मागावे आपणास महाभारतातील कथा माहीतच असेल महाभारताचे युद्ध सुरू होण्या अगोदर युधिष्ठिर व दुर्योधन सर्व राजांकडे युद्धात सहकार्य सैनिक मदत मागत होते तेव्हा एके दिवशी दोघेही श्रीकृष्णांकडे पोहोचले श्रीकृष्णांनी म्हटले की तुम्ही दोघेही माझे आहात तेव्हा मी दोघांनाही नाराज करू इच्छित नाही मी आणि माझे सैन्य यापैकी आपण कोणती एक निवड करावी तेव्हा धर्मराज युधिष्ठिर यांनी भगवान श्रीकृष्ण यांची निवड केली आणि दुर्योधनाने सैन्याची निवड केली शेवटी महाभारताचे युद्ध कोणी जिंकले आणि या सर्व लढाईमध्ये पांडवांना विजय मिळवून दे देण्यात सिंहाचा वाटा कोणाचा होता हे आपण सर्व जाणतो अर्थात भगवान परमात्मा ज्यांच्या बाजूने असतील त्यांची कधीच हार होऊ शकत नाही तेव्हा आपण स्वामींकडे केवळ त्यांची कृपा मागावी स्वामींची कृपा असेल तर आपणास त्यांच्या आशीर्वादाने सर्व काही मिळेल दुःख कष्ट आपल्या वाटेला का येतात आपण जर सर्व संत महंत महापुरुष देवी देवतांचे चरित्र वाचले ग्रंथ अभ्यासले तर आपल्या असे लक्षात येईल की कर्माचे भोग हे सर्वांनाच भोगावे लागतात दुःख कष्ट हे सर्वांच्याच वाटेला येतात साधू संत देवादिदेव पण यातून सुटले नाहीत तर मग आपण कसे सुटणार हा दुःखाचा कष्टाचा वेळ पार करण्यासाठी स्वामींचे नामस्मरण आपल्याला बळ देईल आपण हे दुःख कष्ट हसत हसत पार करू म्हणूनच स्वामी म्हणतात भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे परंतु म्हणून आपण काय केवळ शांत बसून राहायचे का उत्तर आहे नाही श्री स्वामी सारामृत पारायण अध्याय पाच ओवी अठ्ठावीसमध्ये मध्ये स्वामी म्हणतात परमेश्वर युक्ती थोर कार्य आपण साधावे तेव्हा स्वामींचे नामस्मरण करून आपन आपण आपले प्रयत्न सुरूच ठेवावे आपणास यश नक्की प्राप्त होईल श्री स्वामी समर्थ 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 श्री स्वामी समर्थ